आज सकाळी सकाळी संजय राऊतांनी माध्यमाच्या समोर जाहीरपणे काँग्रेस पक्षाचा अपमान केलाय त्यांनी असं सांगितलं की काँग्रेस पक्षाकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही खरं म्हणजे तीन तीन दिवस सोनियाच्या दरबारात जाऊन राहायचं त्यांच्याशी शरण जायचं आणि महाराष्ट्रात आल्यानंतर असं म्हणायचं की काँग्रेस पक्षाकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा चेहराच नाही म्हणजे तुम्ही किती नगण्य समजतात काँग्रेस पक पक्षाला ज्या काँग्रेस पक्षाकडे आदर्श मुख्यमंत्री पदाची इतिहास आहे आणि वर्तमान काळातही काँग्रेस पक्षाकडे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील स्वतः नाना पटोले असतील एवढं असताना केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांनी असं म्हटलं की काँग्रेस पक्षाकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही बघूयात खरंच आता काँग्रेस पक्ष कशा प्रकारे संजय राऊताचं हे स्टेटमेंट कारण महाविकास आघाडी आहे आणि उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री करायला निघालेले ते सांगतात की अकरा कोटी लोकांच्या मनातला चेहरा म्हणजे उद्धवजी ठाकरे पण एक गोष्ट खरी की संजय राऊतांनी जाहीरपणे आज काँग्रेस पक्षाचा अपमान केलाय आणि आता आम्ही काँग्रेस पक्ष या अपमानाकडे प्रकारे पाहतो हेच पाहतो